आगळगाव परिसरात मुसळधार पावसामुळे चांदणी नदीला पूर. बार्शी तालुक्यातील आगळगाव परिसरात गेल्या काही दिवसांपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. आजच्या पावसामुळे चांदणी नदीला पूर आला आहे, ज्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे. उंबरगे पुलावरून नागरिक जीव धोक्यात घालून प्रवास करत असल्याचे दृश्य पाहायला मिळत आहे. पाण्यातून जाणाऱ्या दुचाकीस्वारांना जीवाची पर्वा न करता पूल ओलांडावे लागत आहे. शेतकऱ्यांना आपल्या जनावरांसह या पुलावरून पार जावे लागते, ज्यामुळे त्यांची सुरक्षितता धोक्यात येत आहे. पावसाच्या जोरामुळे चांदणी नदीच्या पाण्याचा स्तर वाढला आहे आणि येत्या काही दिवसांत पावसाची तीव्रता कायम राहिल्यास आगळगाव परिसरातील गावांचा संपर्क तुटण्याची गंभीर शक्यता आहे. स्थानिक प्रशासनाने या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी उपाययोजना करणे आवश्यक आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला सतर्क केले असून सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने नागरिकांना नदीजवळ न जाण्याचे आणि आवश्यक असल्यास सुरक्षित स्थळी जाण्याचे निर्देश दिले आहेत. पावसाने केलेल्या या तडाख्यामुळे स्थानिक जीवनावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे आणि प्रशासनाने त्वरित कारवाई न केल्यास परिस्थिती आणखी गंभीर होऊ शकते.